अथ संवत्सरफलम. स जयति सिन्दूरवदनो देवो यत्पादपङ्कजस्मरणं वासरमणिरिव तमसां राशीन्नाशयति विघ्नानां. श्री गणेशाय नमः. मंगलाचरणम. आरंभी श्री गजाननाचे स्मरण केले असता सूर्योदय होताच जसा अंधकाराचा नाश होतो त्याप्रमाणे सर्व विघ्नांचा नाश होतो. तो सिंदूरवदन देव उत्कर्ष पावत आहे. संवत्सर प्रतिपदेची कर्तव्ये. वर्षभरा वर्षारंभाचे दिवशी घरोघरी गुढ्या ध्वज उभारावेत. प्रत्येकाने सुगंधी अत्तरादिकांनी अभ्यंग स्नान करून मंगल स्नान करावे. ब्राह्मणांसह देवांची व गुरुची पूजा करावी. स्त्रिया व मुले यांनी वस्त्र अलंकार यांनी मंडित करून उत्सव करावा. ज्योतिषाचा सत्कार करून त्यांच्याकडून वर्षफल ऐकावे. निंबादिकाचे चूर्ण. मंगलस्नान होताच पहिल्यांनी अमृतापासून उत्पन्न झालेल्या कडुनिंबाची कडुनिंबाची फुलांसह कोवळी पाने आणून त्यात मिरे, हिंग, मीठ, जिरे आणि अजमोदा हे जिन्नस थोडे थोडे घालून त्या सर्वांचे चूर्ण करून ते सर्वांनी भक्षण करावे, म्हणजे सर्व रोगांचा नाश होतो. नंतर पंचांगावरील गणपतीचे ब्राह्मण व ज्योतिषी यांच्यासह पूजन करून याचकांना यथाशक्ती अनेक दानांनी संतोष होऊन इच्छित भोजन घालावे आणि नाना प्रकारची मंगलगाणी, वाद्ये, पुण्यपुरुषांच्या कथा ऐकत व स्त्रीसह मौजेने विलास करत पाडव्याचा दिवस मोठ्या आनंदाने घालवावा, म्हणजे संपूर्ण वर्ष सुखाने जाते. श्रवण करण्याचा भाग. भगवंताच्या नाभिकमलातून उत्पन्न झालेल्या ब्रह्मदेवाचे एकंदर आयुष्य शंभर वर्षे, त्यातील पन्नास वर्ष मागे पडली असून सांप्रत एकावन्नाव्या वर्षाच्या पहिल्या दिवसाच्या तेरा घटिका बेचाळीस पळे संपली आहेत. त्याच्या एका दिवसात चौदा मन्वंतरे होतात. त्यांची नावे स्वायंभुव, स्वारोचिष, उत्तम, तामस, रैवत, चाक्षुष, वैवस्वत, सावर्णी, दक्ष सावर्णी, ब्रह्मसावर्णी, धर्मसावर्णी, रुद्रसावर्णी, देवसावर्णी आणि इंद्रसावर्णी ही आहेत. या प्रत्येक मन्वंतरामध्ये एकाहत्तर महायुग होतात. प्रत्येक मन्वंतर संपून त्यापुढील मन्वंतर सुरू होण्यापूर्वी मध्ये कृतयुगा एवढा संधिकाल असतो. त्या संधिकालात जलप्रलय होतो. अशी चौदा संधिकालांसह चौदा मन्वंतरे ब्रह्मदेवाच्या फक्त एका दिवसात होतात आणि दिवसाच्या पहिल्या मनूच्या प्रारंभी कृतयुगा एवढा आणखीन एक पंधरावा संधिकाल असतो. ब्रह्मदेवाच्या ह्या दिवसाएवढीच त्याची रात्र देखील असते. मन्वंतरामध्ये होणाऱ्या प्रत्येक महायुगाची त्रेचाळीस कोटी मन्वंतरामध्ये होणाऱ्या प्रत्येक महायुगाची त्रेचाळीस लाख वीस हजार वर्षे होतात. याप्रमाणे चाक्षुषापर्यंत सहा मनु गेले. हल्ली सातवे वैवस्वत मन्वंतर चालू आहे. त्यामध्ये कृत, त्रेता, द्वापार आणि कली असे चारही युगांचे सत्तावीस पर्याय मागे पडले असून प्रस्तुतच्या अठ्ठावीसाव्या पर्यायाचीही तीन युगे होऊन आता चौथे कलियुग चालू आहे. कृतयुगात शककर्ते राजे सहा आहेत. पहिला इंद्रप्रसाद धर्मराजा, त्याचा शक तीन हजार चव्वेचाळीस वर्ष. दुसरा उज्जैनीमध्ये विक्रमराजा, त्याचा शक एकशे पस्तीस वर्ष. तिसरा पैठणमध्ये शालिवाहन राजा, त्याचा शक अठरा हजार वर्ष. चौथा सिंधू देशात विजयाभिनंदन राजा, त्याचा शक दहा हजार वर्ष. पाचवा गौड देशात धारातीर्थावर नागार्जुन, त्याचा शक चार लाख वर्ष. आणि सहावा कोल्हापूर प्रांतात कर्नाटकात कल्की, त्याचा शक आठशे एकवीस वर्ष होय. कलियुगाची पाच हजार एकशे सव्वीस वर्ष पूर्ण झाली असून चार लाख सव्वीस हजार आठशे चौऱ्याहत्तर वर्ष शिल्लक आहेत. श्री शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस विश्वावसू नाम संवत्सर असून राजा रवी, मंत्री रवी, मेघेश रवी, अन्नधान्यांचा स्वामी बुध, रसांचा अधिपती शुक्र आणि पशु पश्चात धान्यांचा अधिपती स्वामी चंद्र याप्रमाणे अधिपती आहेत. त्यांची फळे. विश्वावसू नाम संवत्सरात पाऊस कमी पडणार असून पिकांचे उत्पादन कमी होईल. लोकांमध्ये आजारांची भीती राहील. राजा रवी आहे म्हणून धान्य, फुले, फळे यांचे उत्पादन कमी होईल. चोरांची भीती राहील. पाऊस कमी पडेल. आजार वाढतील. मंत्री रवी आहे म्हणून पाणी, धान्य, फुले कमी होतील. सत्ताधारी आपापसात भांडतील. आजार वाढतील. महागाई वाढेल. मेघेश रवी आहे म्हणून पाऊस कमी पडेल. धान्य उत्पादन कमी होईल. चोरांचा उपद्रव वाढेल. आजाराची भीती राहील. अन्नधान्यांचा स्वामी बुध आहे म्हणून निर्भय होऊन सुखी होतील. धान्य उत्पादन चांगले होईल. शांतता राहील. रसांचा अधिपती शुक्र आहे म्हणून ऊस, तीळ, जवस यांचे उत्पादन कमी होईल. पश्चात धान्यांचा अधिपती चंद्र आहे म्हणून पुष्कळ पाऊस पडेल. धान्य उत्पादन चांगले होईल. लोक सुखी होतील. आर्द्रा प्रवेश. यावर्षी ज्येष्ठ कृष्ण द्वादशी रविवार दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून अठरा मिनिटांनी सूर्य आर्द्रा नक्षत्रात प्रवेश करीत आहे. लोकांचे अनेक प्रकारे कल्याण होईल. लोक सुखी व समाधानी होतील. यावर्षी नील नावाचा मेघ आहे. पाऊस पुष्कळ आणि भरपूर पडेल. दुग्ध उत्पादन चांगले होईल. सर्व लोक आनंदित होतील. यावर्षी वासुकी नावाचा नाग आहे. पाऊस चांगला पडेल. धान्य उत्पादन भरपूर होईल. मेघनिवास रजकाच्या घरी असून रोहिणी नक्षत्र तटावर पडले आहे. त्यामुळे लोकांना सुख आणि चांगले आरोग्य लाभेल. देश विदेशी राजादी फळे. पंजाब व काठेवाडात प्रधानाचे फळ, कलकत्त्याचे बाजूस धान्याधिपतीचे फळ, गुजरात व यवन देशात आर्द्रा नक्षत्राचे फळ, विंध्याद्रीचे दक्षिण भागी रसाधिपतीचे फळ, कोकण व माळव्यात ह्याप्रमाणे देशभराने अधिपतींची फळे जाणावी. हे वर्षफल नूतन वर्षारंभाचे दिवशी जो भक्तीने श्रवण करेल तो वर्षभर सुखी होईल.
श्री गजाननार्पणमस्तु. शुभम भवतु. हे वर्षफल मी तुम्हाला सांगितले. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.